श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत खास महिना मानला जातो आणि श्रावण महिन्याला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्याकडे 25 जुलैपासून म्हणजेच आषाढी अमावस्या झाली की त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून या महिन्याची सुरुवात होते आणि 23 ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्येला याचा समारोपण होईल. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी या काळात भक्त पूजाविधी करतात. श्रावणातील सर्व सोमवार महादेवांची मनोभावे पूजा केली जाते. नियमांचे पालन करून व्रत करणाऱ्याला या काळात महत्त्व असते. तसेच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्यानंतर शंकर भगवान प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना या काळामध्ये पूर्ण करत असतात. श्रावण फक्त मनोकामनेसाठी सोमवारचे उपवास करत नाही, तर आपल्यावरती महादेवाची अखंड कृपा असावी, घरातील दुःख दारिद्र्य दोष दूर व्हावे यासाठी देखील या सोमवारचं व्रत केलं जातं. भगवान शंकरांना आपण भोलेनाथ असे देखील म्हणत असतो, म्हणजे शंकर हे भोले आहेत, कारण ते तुमच्या साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि कामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमांचे पालन करून पूजा आणि व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ सुद्धा मिळू शकत नाही असं देखील बोललं जातं. यंदा श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्ट, तिसरा हा 11 ऑगस्ट आणि चौथा हा 18 ऑगस्ट अशा पद्धतीने 4 सोमवारचं व्रत हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर श्रावणातील कोणत्याही सोमवारी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, कितीही कठीण इच्छा आपली ताबडतोब पूर्ण होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये OM namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. श्रावण महिन्यातील हे व्रत मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन हे व्रत करत असतात. तसेच एकभुक्त राहून देखील हे व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करत असतं. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडलं जातं. ह्या व्रतात कांदा लसूण खाणे टाळले जातं. श्रावण सोमवारचे व्रत करताना, पूजा करताना काही नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शक्य असल्यास पांढरे वस्त्र घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावे, पांढरी फुले, बेल अर्पण करावी, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा किंवा शिवाच्या संबंधित श्लोक वाचावे. तसेच OM namah shivay या मंत्राचा जप जितक्या माळा जमेल तितक्या वेळेस करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा, सर्वांना प्रसाद वाटावा. ही झाली घरातील पूजा. मात्र श्रावण सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा तुम्हाला करायची असते. याचे फळ सुद्धा तुम्हाला निश्चित मिळत असते. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती विराजमान असतात आणि पृथ्वी तलावरती जे शिवतत्व आत्ता सध्या श्रावण महिन्यामध्ये असतं, ह्या तत्वांमध्ये जर आपण आपल्या घरासाठी काही उपाय केले, कुटुंबासाठी काही उपाय केले किंवा आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्या दैवी शक्तीचा फायदा जो आहे तर तो होत असतो. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पूजा करतो. त्यामध्ये पिंपळ असेल, वड असेल, बेलाचं झाड असेल, अशा अनेक प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो, कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतात. बघा, भगवान विष्णू म्हणतात की मी पिंपळामध्ये स्वतः असतो, उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरू निवास करतात, बेलाच्या झाडामध्ये महादेव आणि देवी पार्वतीचा वास असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे देव विराजमान असतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत आजारपण येत असेल घरामध्ये आणि तो पैसा खर्च होऊन जात असेल, सतत घरामध्ये दुःख आणि संकटांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, तुम्ही दुसऱ्या कोणाच्या घरी गेला तर तुम्हाला तिथे एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळते, पण ते स्वतःच्या घरामध्ये तुम्हाला एक नकारात्मक शक्ती जाणवत असते. तर अशा पद्धतीचे जे काही दोष तुमच्या घरामध्ये असतात किंवा घरामध्ये काही शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल, शत्रू हे ओळखीचे किंवा अनोळखी असू शकतात, पण काय होतं की शत्रूंमुळे घराला नजर लागते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव, घरातील व्यक्तींचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जात असतो आणि मुलं मोठ्यांचं ऐकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये त्यामुळे खूप भांडण होतं. तर अशा याचे काही दोष आहेत तर ते सर्व निवारणासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की महादेवांना प्रिय असणारं जे झाड आहे तर ते म्हणजे बेलपत्रीचं झाड. तर बेलपत्रीच्या झाडाचं एक पान जे आहे तर त्या पानापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला बेलाचं पान घ्यायचं आहे. एकच पान आपल्याला घ्यायचं आहे. ते कुठेही तुटलेलं, फुटलेलं किंवा खराब झालेलं असं अजिबात नको. व्यवस्थित स्वच्छ पान असावं. पानाच्या मागचा जो भाग आहे बघा, देठाकडचा भाग, तर तो काढून टाकायचा. थोडासा भाग ठेवायचा, थोडासा काढून टाकायचा. त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध तांब्याभर पिण्याचं पाणी घ्यायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. जर शक्य असेल तर गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल किंवा तुमच्याकडे जे कोणते फुलं असेल तर ती घ्यायचे आहेत. त्यानंतर महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला मंदिरामध्येच करायचा आहे, याची काळजी घ्या. कारण बघा, मंदिरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि पॉझिटिव्ह एनर्जी ज्यावेळेस आपल्या उपायांसाठी कारगर ठरते त्यावेळेस आपला उपाय आपल्याला फळ हा नक्कीच देत असतो. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, याची काळजी घ्या. त्यानंतर जर तुम्हाला करायचाच असेल तर नंतर कोणत्याही एका सोमवारी तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम महादेवांचं व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही 11 वाजायच्या अगोदर हा उपाय केला तर अतिशय उत्तम, पण जर सकाळी 11पर्यंत शक्य नसेल तर मग तुमच्या टायमिंगमध्ये सकाळीच हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. महादेवांचं पूजन झालं आहे, त्यानंतर आपल्याला बेलाचं पान जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडासा जे लाल चंदन असतं किंवा पिवळं चंदन असतं किंवा तुमच्याकडे अष्टगंध असेल तर त्या अष्टगंधाच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी काडी घ्यायची आहे आणि त्या बेलाच्या पानावरती OM namah shivay, OM namah shivay या मंत्राचा जप करत करत 108 टिंब तुम्हाला त्या चंदनाचे त्या बेलाच्या पानावरती द्यायचे आहेत. किती? 108 तुम्हाला टिंब त्यावरती द्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही 108 वेळेस हा मंत्र जो आहे तर तो म्हणून ते टिंब द्यायचे आहेत. त्यानंतर हे पान आपल्याला आपल्या हातात धरायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी संबंधीची जी इच्छा असेल तुमची ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ते जे पान आहे तर ते महादेवांच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जे आपण टिंब दिलेला आहे तो टिंबाकडचा भाग म्हणजेच गुळगुळीत जो भाग असतो तर तो तुम्हाला खाली शिवलिंगावरती करायचा आहे आणि जो खरबुडा भाग असतो तर तो वरती आला पाहिजे. अशा पद्धतीने ते पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर 5 मिनटं तिथेच राहून द्यायचं. तिथे बसून तुम्हाला एकदा जे दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला हे पान जे आहे तर ते उचलायचं आहे. महादेवांना सांगायचं आहे की तुमच्या आशीर्वादा स्वरूपात हे पान मी माझ्या घरी घेऊन चाललेले आहे, तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असू द्या. आणि जी इच्छा व्यक्त केलेली असेल ती इच्छा परत व्यक्त करायची आणि पान घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर एक लाल कलरच्या कपड्यामध्ये ते पान तुम्हाला बांधायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा मग तुमच्या एखाद्या दुकानाच्या, व्यापाराच्या, व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.